पूजा खेडकरांनी पुण्यातील जिल्हा रुग्णालयातून देखील अपंगत्व प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न केला होता. शारीरिकदृष्ट्या विकलांग म्हणजेच कुठल्या तरी व्यंगाच्या कारणावरून हालचालींवर मर्यादा येत असल्याबाबत प्रमाणपत्र मिळावं यासाठी त्यांनी अर्ज केला होता. त्यानुसार त्यांची 23 ऑगस्ट 2022 रोजी वैद्यकीय तपासणी झाली. त्यानंतर 11 ऑक्टोबर 2022 रोजी त्यांची विनंती फेटाळण्यात आल्याचं त्यांना औंध जिल्हा रुग्णालयाकडून देखील लेखी कळवण्यात आलं.
तर औंध हॉस्पिटलने मला वाटतं ऑक्टोबर 2022मध्ये त्यांना असं स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला एक्झामिन केलेलं आहे, आम्ही तुम्हाला हे सर्टिफिकेट देऊ शकत नाही. मुळात त्यांच्याकडे UPSCची जी वेबसाईट आहे त्यानुसार त्यांनी ऑलरेडी त्यांच्याकडे एक अपंगत्वाचं सगळ्यात मोठं सर्टिफिकेट आहे असं म्हटलं होतं. आता हा भाग वेगळा आहे की नगरचं रुग्णालय म्हणतं आहे की आम्हाला ते कागदपत्र सापडत नाही आहेत. ती असताना म्हणजे असतील तर ती असताना आणखी एक तिसरं सर्टिफिकेट का काढायची का गरज पडली, हा मात्र संशोधनाचा विषय आहे आणि याची सखोल चौकशी, कारण मला तसं काही कारण दिसत नाही. याचा अर्थ या काढण्यामागे काहीतरी वेगळं कारण असू शकेल, ते पोलिसांनी आणि जे कोणी चौकशी करणारी यंत्रणा आहे त्यांनी शोधायचं आहे आता.
Zee 24 taas.